नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. फलटण शहरानजीक असलेल्या जाधववाडी तालुका फलटण ग्रामपंचायतच्या उपसरपंच पदाची आज निवडणूक संपन्न झाली आणि या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस प्रणित राजे गटाचे आणि मुनीष जाधव यांचे कट्टर समर्थक असलेले राहुल शिंदे यांची या ठिकाणी सर्वानुमते बिनविरोध निवड करण्यात आलेली आहे. या ग्रामपंचायतची निवडणूक 3 वर्षापूर्वी झाली आहे आणि आज या ठिकाणी जे अगोदरचे उपसरपंच होते त्यांनी आपल्या ठरलेल्या कालावधीचा राजीनामा दिल्यानंतर रिक्त झालेल्या उपसरपंचपदी जे मुनीष जाधव यांचे कट्टर समर्थक असलेले राहुल शिंदे यांची या ठिकाणी सर्वानुमते बिनविरोध निवड करण्यात आलेली आहे. आपण त्यांच्याशी या ठिकाणी बातचीत करणार आहोत. तुमची उपसरपंचपदी निवड झालेली आहे, तुमचं खूप खूप अभिनंदन. तुमची पहिली प्रतिक्रिया?
या ठिकाणी माझी उपसरपंचपदी निवड झालेली आहे. याचं मी श्रेय माननीय आमदार रामराजे नाईक निंबाळकर तसेच दीपकजी चव्हाण, संजीवराजे निंबाळकर यांना देतो. त्यांनी माझ्यावरती आणि आमच्या मुनीष जाधव या गटावरती विश्वास ठेवून आम्हाला जे पद आज दिलेलं आहे ते पद मी निश्चित चांगल्या पद्धतीनं काम करून ते त्याचं मी सार्थक करीन, एवढी मी तुम्हाला गॅरंटी देतो.
धन्यवाद. या ठिकाणी काही कार्यकर्ते आहेत, त्यांच्याही शुभेच्छा आपण घेऊया.
जाधववाडी ग्रामपंचायत फलटण येथे.
नाव सांगा तुमचं.
बाळासाहेब शंकर शिंदे. जाधववाडी ग्रामपंचायततर्फे राहुल शिंदे यांची बिनविरोध निवड झाल्याबद्दल त्यांचे अभिनंदन करतो.
या ठिकाणी
मी दादा मानवर, राहुल शिंदे यांची उपसरपंचपदी निवड झाल्याबद्दल त्यांना हार्दिक अभिनंदन करतो त्यांचे बी.
नाव सांगा तुमचं.
स्वाती मुनी जाधव, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामपंचायत जाधववाडी उपसरपंचपदी श्री राहुल लक्ष्मण शिंदे यांची निवड झाल्याबद्दल त्यांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन.
कोण बोलतोयस का? सरपंच या पुढे. सरपंच मॅडम आहेत या ठिकाणी.
हॅलो, मी सीमा गायकवाड, जाधववाडी सरपंच. राहुल शिंदे यांची उपसरपंचपदी निवड झाल्याबद्दल मी मनापासून त्यांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन करत आहे.
कोण अजून?
दादे कुठे? दादे बोल किती.
गोविंद गणवट. आज आमच्या जाधववाडीचे बिनविरोध म्हणून आलेले राहुल शिंदे उपसरपंच निवड झाल्यावर त्यांचे लाख लाख शुभेच्छा.
या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस प्रणित राजे गटाचे आणि मुनी जाधव यांचे कट्टर समर्थक असलेले राहुल शिंदे यांची या ठिकाणी बिनविरोध निवड झालेली आहे. त्यांचं या ठिकाणी महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी सभापती आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर, आमदार दीपक चव्हाण, सातारा जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर, त्याचबरोबर फलटण कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती श्रीमंत रघुनाथराजे नाईक निंबाळकर, त्याचबरोबर इथले जे नेते आहेत ते मुनीष जाधव यांनी आदींसह या जाधववाडी ग्रामस्थ आदींनी या ठिकाणी अभिनंदन केलेले आहे. या निवडीप्रसंगी सर्व ग्रामपंचायत सदस्य, त्याचबरोबर कार्यकर्ते या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. या ठिकाणी यांची निवड झाल्यानंतर, राहुल शिंदे यांची निवड झाल्यानंतर फटाक्यांची आतषबाजी करण्यात आलेली आहे आणि त्याचबरोबर या ठिकाणी कार्यकर्त्यांनी त्यांना भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिलेल्या आहेत. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, नमस्ते फलटणसाठी, ग्रामपंचायत जाधववाडी, तालुका फलटण. आलो.